सातारा, शाहू महाराजांची राजधानी. सज्जनगडाचं पावन स्थान, कास पठाराची फुलांची दुनिया आणि अजिंक्यताऱ्यासारख्या गडांचा अभिमान. ही कथा आहे साताऱ्यात वाढलेल्या एका तरुणाची, आदित्यची, ज्याला आपल्या शहराचं विसरलेलं वैभव पुन्हा जागं करायचं होतं. आदित्य लहानपणापासूनच डोंगर, दऱ्यांमध्ये हिंडायला, फुलं तोडायला, किल्ल्यांवर खेळायला जात असे. त्याचे आजोबा त्याला दररोज गोष्टी सांगायचे. शाहू महाराजांची न्यायनिष्ठा, सज्जनगडावरचा समर्थ रामदास स्वामी, स्वातंत्र्यलढ्यातील साताऱ्याची भूमिका. आजोबा म्हणायचे, आपलं सातारा फक्त गाव नाही, तर ही जिद्दीची आणि संस्कृतीची भूमी आहे. हे शब्द आदित्यच्या मनात ठसत जातात. मोठा झाल्यावर आदित्य पाहतो की गावातील लोक मोबाईलमध्ये, सोशल मीडियात गुंतले आहेत. मुलांना सज्जनगड कुठं आहे हेही माहीत नाही. कास पठाराच्या फुलांकडे कोणी लक्ष देत नाही. फक्त फोटो काढून निघून जातात. त्याला वेदना होतात. इतिहास, निसर्ग, वारसा हे जर आपण विसरलो तर पुढच्या पिढ्यांना आपण काय देणार? आदित्य मित्रांना गोळा करतो. तो ठरवतो, आठवड्यातून एकदा किल्ल्यावर जाऊन स्वच्छता करायची. गावात साताऱ्याची ओळख प्रदर्शन ठेवायचं. शाळांमध्ये मुलांना इतिहास, कथाकथन करून दाखवायचं. सुरुवातीला लोक हसतात. काय मिळणार यातून? विकासासाठी शहर, रस्ते, कारखाने लागतात. किल्ले आणि फुलं ठेवून काय होणार? पण आदित्य ठाम राहतो. आदित्य आणि मित्र यशवंत तलावाची स्वच्छता सुरू करतात. गावकरी पाणी घेण्यासाठी येतात तेव्हा त्यांना तलाव तळपताना दिसतो. ते झाडं लावतात, फुलं जपतात. कास पठारावर जाऊन मुलांना तो सांगतो, ही फुलं फक्त सुंदर नाहीत, ही साताऱ्याची आत्मा आहेत. ह्याच ह्यामुळेच जगभरात आपलं नाव आहे. मुलांच्या डोळ्यांत चमक येते. हळूहळू गावकरी जोडले जातात. महिला गट परदेशी पर्यटकांना स्थानिक पदार्थ विकायला लागतो. शेतकरी आपल्या शेतातली फुलं, भाज्या दाखवतात. गावाला पर्यटनातून उत्पन्न मिळायला लागतं. लोक म्हणू लागतात, आदित्यमुळे आपलं गाव बदलतंय, सातारा पुन्हा जिवंत होतोय. शाळेत मोठा कार्यक्रम होतो. आदित्य आदित्यला मंचावर बोलावतात. तो म्हणतो, सातारा फक्त नकाशावरचं नाव नाही. इथला प्रत्येक किल्ला, प्रत्येक फूल, प्रत्येक घंटा आपल्याला आठवण करून देते, आपण लढवय्ये आहोत, आपण संस्कृतीचे रक्षक आहोत. संपूर्ण हॉल टाळ्यांनी दुमदुमतो. एका सकाळी आदित्य सज्जनगडावर उभा असतो. घंटानाद घुमतो. खाली दऱ्या खोरी उजळतात आणि सूर्य उगवतो. त्याच्या डोळ्यांत पाणी येतं आणि तो हसतो. हीच साताऱ्याची पहाट आहे, जिथं वारसा आणि भविष्य एकत्र उगवतात. हाच माझा अभिमान आहे. ही कथा फक्त आदित्यची नाही, तर प्रत्येक सातारच्या लेकराची आहे.
जिथं इतिहास आहे, निसर्ग आहे, संस्कृती आहे, तिथं आपण उभं राहिलो तर जगाला सांगू शकतो, आम्ही साताऱ्याचे आणि सातारा आमचा अभिमान आहे.